सुखी मंद झाल्या तारका, सुखी मंद झाल्या तारका. रामकृष्ण. नमस्कार नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला कर्नाटकचं मी परिसर दाखवतो, शेतातील वातावरण दाखवतो. छान असं शेतातील वातावरण आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पाहूया आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. छान असं वातावरण आहे मित्रांनो कर्नाटकचं. सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि छान छान असे आपले व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. आज तुम्हाला शेतातील वनस्पतीचं मी माहिती करून देणार आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता ही कसली झाडं आहेत मित्रांनो. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नक्कीच सांगा, नवीन झाडं पाहायला भेटत आहेत, नवीन वनस्पती पाहायला भेटत आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाला कैलासगिरी दादा नमस्कार, दादा नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. छान छान असा परिसर आहे कर्नाटकचा. आणि पाहू शकता कसली झाडं आहेत सांगा बरं. कैलास दादा, ही झाडं कसली आहेत, ओळखीची आहेत का सांगाच नक्की. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही झाडं कसली आहेत नक्कीच सांगा. ओ ओळखता येत असेल तर कॉमेंट्स करून सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. आणि कर्नाटकचा छान असा तुम्हाला मी व्ह्यू दाखवत आहे, शेती दाखवत आहे आणि कशी आहे नक्कीच सांगत चला. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. नजारा पाहू शकता, छान असा व्ह्यू आहे, शेतातील वातावरण आहे कर्नाटकमधील, मँगलोरमधील. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुम्हाला मी कर्नाटकमधील शेतीतील जी झाडे आहेत, माझ्या सासूरमध्ये पहिलीच असली झाडी, दावणगिरी जिल्हा. दावणगिरी जिल्हा का? हो हो दादा, पण ही झाडं कसली आहेत सांगा ना. ही मोठी मोठी झाडं दिसत आहेत ती कसली आहेत, ओळखीची आहेत का? लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. पाहू पाहू शकता आज आपली लाईव्ह शेतातून लाईव्ह आहे मित्रांनो. छान असा नजारा आहे, व्ह्यू आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवरती, जाऊन नक्कीच पहा. महाराष्ट्रीयन मराठी जोडी आहे, मी मराठी, माय मराठी, गर्व आहे मला मराठी असल्याचा. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स केले तर समजतील मित्रांनो. नुसती लाईव्ह पाहिली तर सम समजत नाही का आपल्या लाईव्हवरती कोण आहे. सर्वांचं स्वागत आहे. पाहू शकता घनदाट अशी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त दादा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही आप तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि याची झाडं आहेत दादा, हे काय ओळखलं का? सुपाऱ्यांची झाडं आहेत ही, सुपाऱ्यांची सुपाऱ्यांची झाडं आहेत. आणि हे तेजपत्त्याचं झाड आहे, पाहू शकता. तेजपत्त्याचं झाड किती मोठं आहे पाहू शकता. कर्नाटकचा व्ह्यू आहे मित्रांनो, खूप छान असा व्ह्यू आहे. इकडं अननसाची झाडं आहेत, हे तुम्हाला अननसाची झाडं पाहायला भेटतील. ही काळी मिरी आहे, काळी मिरी आहे जी मसाल्यामध्ये वापरतो आपण, ती काळी मिरी आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. छान असा व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि नक्कीच चॅनलला नवीन असाल तर आपल्या लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. जी मसाल्यामध्ये आपण मिरी वापरतो ती मिरीचा हा वेल आहे, पाहू शकता. काळी मिरीचा वेल आहे, काळी मिरी.
दिसतंय का? माझा आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. छान असा तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतातील व्ह्यू आहे मित्रांनो, छान असा नजारा आहे, पाहू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि इकडे तुम्हाला भेंडी दिसत आहे, भेंडीची शेती दिसत असेल. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स केले तर समजतील मित्रांनो. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करत चला आणि छान छान असा तुम्हाला मी व्ह्यू दाखवत आहे. कर्नाटकमधील शेतीमधील तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काळी मिरीचा वेल पाहू शकता, छान अशा काळ्या मिऱ्या लागलेल्या आहेत. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी हसतो, तुम्ही हसा. पाहू पाहू शकता छान असा परिसर आहे मित्रांनो, छान असा व्ह्यू आहे. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपली लाईव्ह कुठून पाहताय तेही सांगत चला. आपली लाईव्ह कुठून पाहताय तेही सांगत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी चॅनल आहे आणि तुम्हाला आपण कर्नाटकची शेती दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. काय काय आहे शेतामध्ये. ही अननसाची झाडं आहेत, पाहू शकता, अननसाची झाडे आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो आणि कर्नाटकचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. काळी मिरीचा वेल पाहू शकता. मसाल्याचे भरपूर पदार्थ आहेत शेतामध्ये कर्नाटकला. हे तेजपत्त्याचं झाड आहे, किती मोठं आहे पाहू शकता. हे पूर्ण तेजपत्त्याचं झाड आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो आपलं, नक्कीच चॅनलला जाऊन भेट द्या. छान छान असे स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी हसतो, तुम्ही हसा. छान असा परिसर आहे, पाहू शकता मित्रांनो. सकाळचं वातावरण एकच नंबर असतं. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स केले तर समजतं मित्रांनो.
निसर्ग राजा ऐक सांगतो, निसर्ग राजा ऐक सांगतो. पाहू शकता अननसाचं झाड, पाहू शकता अननस आलेला आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. शेतामधील नवनवीन झाडांची मी तुम्हाला माहिती करून देत आहे. अननसाचं झाड आहे मित्रांनो आणि छान असं त्याला अननस आलेलं आहे. आता सीजन डाऊन आहे त्याच्यामुळं कमी आहेत अननस, एखादा एक आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वांनी कॉमेंट्स करा. आणि सुपाऱ्यांची झाडी पाहू शकता, पूर्ण सुपाऱ्यांची शेती आहे मित्रांनो. सुपारी जी आपण पान सुपारी खातो ती सुपाऱ्यांची झाडं आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो. आपला स्टुडिओ म्हटला तरी चालेल, कारण इथंच आपण व्हिडिओ काढत असतो, छान छान व्हिडिओ इथंच काढत असतो. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी हसतो तुम्हीही हसा. आणि नक्कीच मित्रांनो चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. शुभ सकाळ सर्वांना. आणि काय चाललंय नक्कीच सांगा. सर्वांचं झाला का, सर्वांचा चहा वगैरे झाला का? केळीची झाडं भरपूर आहेत, पाहू शकता. छान असा व्ह्यू आहे. केळीची झाडं भरपूर आहेत इकडं. केळीची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, सुपाऱ्यांची झाडं आहेत, लवंग आहे, काळी मिरी आहे, तेजपत्ता आहे. स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि आपण कर्नाटकचा तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छान छान असं आपले व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा सी सीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. ही पाहू शकता आपली अननसाची झाडं आहेत मित्रांनो, अननसाची झाडं आहेत भरपूर असे. यावर्षी अननस आले होते, आता सीजन डाऊन आहे त्याच्यामुळे अननस नाही दिसत आहे. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. राजश्रीताई लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे राजश्रीताई. पाहू शकता अननसाचं झाड आहे हे, अननसाची शेती आहे. अननस या शेतामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस प्रकारची झाडं आहेत वेगवेगळ्या. कल्लप्पा दादा लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. गुड मॉर्निंग दादा. वहिनी वहिनी नाही आहे इथं, मीच आहे, चालतंय, काय हरकत नाही.
धन्यवाद धन्यवाद, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. हे स्टार फ्रूटचं झाड आहे ताई, स्टार फ्रूटचं हे झाड आहे, फळ आहे स्टार स्टार फ्रूट त्याचं झाड आहे. एक एक दाखवतो मी तुम्हाला दोन मिनिटामध्ये. सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. हा तेजपत्त्याचं झाड आहे, तेजपत्त्याचे झाड आहे, पाहू शकता. इकडं पपाया आहेत, तिकडं पेरू आहे, इकडं नारळ आहे, इकडं कढीपत्ता वगैरे आहे. तर भरपूर अशी झाडं आहेत मित्रांनो. इकडं केळीची झाडं आहेत, भरपूर अशी छान छान नवनवीन झाडं आहेत मित्रांनो. खूप छान म्हणतात ताई, धन्यवाद धन्यवाद. ही सर्व सुपाऱ्यांची झाडं आहे, याच्या अगोदर तर तुम्ही पाहिलेलीच असाल ताई, पण पुन्हा एकदा दाखवतो मी. पूर्ण सुपाऱ्यांची झाडं आहे. सुपाऱ्या दिसत आहेत का नाही ते माहीत नाही. अरे वा, सगळेच ट्री आहेत, छान आहेत. हो हो, सगळेच ट्री आहेत ताई. फणस, अननस, पेरू, सीताफळ, चिक्कू. इकडं याचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, इकडं पेरूचं झाड आहे, इकडे ही अननसाची झाडं आहेत, अननसाची झाडं आहेत, पाहू शकता. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सकाळी आपण लाईव्ह घेत नसतो, पण टाईम होता म्हटलं चला एक शेतामध्ये फेरफटका मारून यावा आणि लाईव्ह घेऊया म्हणून. कॉमेंट्स करत चला, मी तुम्हाला नजारा दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, शेतातील व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा मित्रांनो. हे तेजपत्त्याचं झाड पाहू शकता ताई, किती उंच झालेलं आहे. तेजपत्त्याचं झाड आहे हे. आणि काळी मिरीचं मी तुम्हाला वेल दाखवतो. पुढच्या वेळेस आलं का येताना नक्कीच काळी मिरीचा वेल घेऊन येईन ताई. खूप खूप अशा काळी मिरी येतात. एक वेल लावला तर आपल्याला काळी मिरी विकत घ्यायचं टेन्शनच नाही. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि कसे वाटतात तेही सांगा. हा काळी मिरीचा वेल आहे, पाहू शकता. काळी मिरीचा वेल दिसला का? खूपच मोठं ट्री आहे तेजपत्त्याचं. हो हो, छोटाली पण आहेत आणि पण ते खूप उंच झालेलं आहे. काळी मिरीचा वेल पाहू शकता, काळी मिरी आहे. हो हो, आपली पानं, याची पानं पाहिली तर आपण जो विडा खातो नागिनीची पानं सेम तशीच पानं असतात, त्याच्यामध्ये जरी मिक्स केली तरी समजून नाही येणार. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला. आणि खूप असे खूप सारे अशी काळी मिरी आलेली आहे झाडाला आणि नक्कीच पुढच्या वर्षी येताना ताई घेऊन येईन. नारळ पाहू शकता, भरपूर असे नारळ लागलेले आहेत. सर्वांचं स्वागत आहे, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि ताई दादा बाळ सगळे बरे आहेत का नक्कीच सांगा. इकडं भेंडीची शेती आहे, भेंडी दाखवतो, पाहू शकता इकडे भेंडी अशी भेंडी लावलेली आहे, दिसते का? हो नक्की आणा. ओके ओके, नक्कीच नक्कीच. इकडे भेंडी लावलेली आहे, दिसत आहे का? आणि भेंडी तोडायचं काम पण चालू आहे. आपल्या इकडची भेंडी आणि इकडची भेंडी वेगळी असते. इकडची भेंडी मोठमोठी असते. हो आम्ही सगळे मस्त आहोत. Okay okay. Comments करा, कॉमेंट्स करा. हे पण वेगळंच झाड आहे, याचं नाव मला माहीत नाही. याला मोठी मोठी अशी सीताफळासारखी फळं येतात आणि त्याची इकडं भाजी बनवतात. कसलं झाड आहे याची कल्पना मला पण नाही आहे. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. हे काळी मिरीचे वेल पाहिले तर सगळीकडेच काळी मिरीचे वेल आहेत. याला काही नाही, खर्च काहीच नाही, फक्त लावून द्यायचं बस. झाडावरती आरामशीर येतात. मग एकदाच त्याची हार्वेस्टिंग करायची असते. आणि समोर ते फणसाचं झाड आहेत, यावर्षी कट केलेलं आहे. एवढे जबरदस्त त्याला फणस येतात ना, भरपूर असे गुच्छच्या गुच्छ येतात. तुमच्या घरापाशीच आहे का सगळे ट्री आणि शेती? ताई तुमच्या घरापाशी जे शेत आहे ना घराच्या पाठीमागं, तसंच आमचं घर तिकडं आणि घराच्या पाठीमागं हा व्ह्यू आहे. घराच्या पाठीमागंच व्ह्यू आहे. कढीपत्त्याची झाडे पाहू शकता. कढीपत्त्याची आम्हाला नारळ विकत घ्यायला नाही लागत ताई, नारळ आम्हाला विकत घ्यावा नाही लागत. कढीपत्ता आहे. स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि नक्कीच तुम्हाला कर्नाटकमधील शेतीतील जे आपले मसाल्यांची झाडं, औषधी झाडं, फळांची झाडं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हे पेरूचं झाड एवढं गोड पेरू आहे, लाल पेरू आहे, खूप छान असे गोड गोड पेरू लागतात याला. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला. तरी आता पावसाळा आहे त्याच्यामुळं पावसाळ्यात काही फळांचा सीजन नाही आहे. नाहीतर इथं एक स्टार फ्रूटचं झाड आहे हे समोरचं. इथं खाली पाहिलं ना सगळे स्टार फ्रूट असतात. इथं सगळा स्टार फ्रूटचा पखाडा पडलेला असतो. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कॉमेंट्स करा आणि आपली लाईव्ह कुठून पाहत आहेत तेही सांगा. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले पण व्हिडिओ येत आहेत, नक्कीच जाऊन पहा आणि कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सी सीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. मी हसतो, तुम्हीही हसा. हसायचं, खेळायचं, मस्त राहायचं. कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही. राहुल दादा म्हणतात, अच्छा सा एक वीडियो बनाओ भाई, छोड़ो भाई, कौन सब्सक्राइबर नहीं करेगा भाई. उसके बाद जो वीडियो जो लाइव चला रहा हो भाई, वो देखकर तो कोई भी सब्सक्राइब नहीं करेगा. अच्छा सा एक वीडियो बनाओ भाई तो अच्छा. ओके ओके राहुल नाग स्टार, नक्की नक्की ज़रूर बनाएंगे और ज़रूर डालेंगे. आपका भी हमारे चैनल के ऊपर स्वागत है. कहाँ से आप ज़रूर बताइए. और कॉमेडी चैनल है हमारा, वो ब्लॉग बना के डाल देगा, वीडियो भी बना के डाल देगा. स्वागत आहे मित्रांनो सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. राजेश्रीताई पाहू शकता, इथून शे शेती स्टार्ट होते आणि समोर ते आपलं घर दिसत आहे ब्ल्यू कलरचं, एवढंच अंतर आहे. कढीपत्ता न्यायला आलो होतो. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि नक्कीच तुमचंही चॅनल असेल तर सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि नक्कीच छान छान व्हिडिओ असतात चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे झाड कसलं आहे? सुरणचं झाड आहे, सुरणचा. आणि इकडची विहीर पाहू शकता, या प्रकारची विहीर असते, छोटीशी विहीर असते, या प्रकारची विहीर असते, दिसत असेल. स्वागत आहे सर्वांचंच मित्रांनो, आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. राजेश पापाळे नमस्कार, नमस्कार, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्व ताई दादांना मनापासून नमस्कार. लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद. आणि पाहू शकता भरपूर असा पाऊस होत आहे. आराध्या दर आईला दे. दरवाजा दरवाजा लोट, दरवाजा लोट. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, आपल्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. छान असा व्ह्यू आहे, पाहू शकता. छान असा परिसर आहे घराबाहेरचं गार्डन. मुली बऱ्या आहेत का? हो हो, मुली बऱ्या आहेत. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. सर्वांना विनंती आहे लाईक करा. धन्यवाद धन्यवाद. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. आणि छान छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. बाय, काळजी घ्या. Okay okay. Comments करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. मी असतो, तुम्ही असा. आणि पंचवीस मिनटं झालेले आहेत. पाहू शकता पावसाचं वातावरण आहे आणि भरपूर असा पाऊस पडत आहे इकडं कर्नाटकला. तसेच आपण पुणेकर आहोत. चिक्कूचं झाड पाहू शकता, भरपूर मोठं चिक्कूचं झाड आहे. कमेंट्स करत चला तर समजेल मित्रांनो. आणि नजारा कसा आहे पाहू शकता, छान असं वातावरण आहे. चला तर अर्धा तास झालेला आहे मित्रांनो. बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्त राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना.